नवाती चौक येथील नामदेव महाराज समाधी मंदिर परिसरात सकाळी वेदमंत्रांच्या घोषात आणि पारंपरिक विधींनी कार्यक्रमांची सुरुवात झाली. टाळ मृदंगाच्या निनादात आणि जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिरंगात न्हावून निघाला होता. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संत नामदेव ग्रंथाचे औपचारिक विमोचन करण्यात आले. यावेळी उपस्थित संतांनी आणि मान्यवरांनी संत नामदेव बाबा यांच्या साधेपणाचे, समाजसेवेचे आणि आध्यात्मिक कार्याचे विशेष कौतुक केले. लेखिका देवयानी सुनील मानकर यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण आणि भावपूर्ण शैलीत संतांच्या जीवन प्रवासाचे चित्रण या ग्रंथातून केले आहे. पुढील पिढ्यांना मार्गदर्शन मिळावे हा या ग्रंथामागील मुख्य हेतू असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
तर आज हे पुस्तक विमोचन सोहळा, श्री संत नामदेव महाराजांचा सोहळा इथे संपन्न होत आहे. आणि नामदेव महाराजांचं जे चरित्र आहे, त्यांची यशोगाथा आहे, त्यांची यशोगाथा अशीच पुढे चालत राहावी, चैतन्य प्राप्त व्हावं यासाठी मी आणि पुढच्या पिढीसाठी एक चालना मिळावी, घराघरात आमचे नामदेव बाबा एक चैतन्य शक्तिशाली त्यांचं हे व्हावं यासाठी मी या पुस्तकाचं हे केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे. तर आज सर्व भक्तांना मला म्हणजे आजचा हा सुवर्णक्षण असं म्हटलं तरी चालेल माझ्यासाठी, कारण आजच्या दिवसापासून एक चैतन्य भक्तांमध्ये एक आगळी वेगळी शक्ती निर्माण झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मला नक्कीच यामध्ये आनंद होईल आणि भक्तांच्या चेहऱ्यावरचं हास्य, आनंद बघून मला आणखीनच आनंद होतोय. तर असंच हे कार्य करण्याची शक्ती मला आणखीन परमेश्वराने द्यावी ही माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे.
विमोचनानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ग्रंथांच्या लेखन प्रक्रियेविषयी आणि पुढील उपक्रमांविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. संत भक्त, साहित्यप्रेमी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली. अनेकांनी ग्रंथ खरेदी करून लेखिकेकडून स्वाक्षरीही घेतली. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामागे सुधीर भोरे यांचे मोलाचे योगदान राहिले.